नमस्कार, मी डॉक्टर स्मिता चाकोते, त्वचारोग तज्ज्ञ आणि ह्या माझ्या आठ मैत्रिणी सर्व त्वचारोग तज्ज्ञ आहेत, बोर्ड सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट आहेत. तर आम्ही lady dermatology wing I A D V L आम्ही एक स्पर्धा आयोजित केली होती स्त्रियांसाठी, अ, ज्याच्यात आम्ही आरोग्यदायी त्वचा, आरोग्यदायी केस आणि उत्तम व्यक्तिमत्व ही स्पर्धा घेतली होती. तर याचं बक्षीस वितरण समारोह जो आहे तो हुतात्मा स्मृती मंदिर अठ्ठावीस जुलै रविवारी दुपारी दोन ते पाच आहे. आणि याच्या व्यतिरिक्त प्रश्न तुमच्या सौंदर्याचे उत्तर त्वचारोग तज्ज्ञाचे हा लाईव्ह सेशन आहे, जिथे प्रत्येक प्रेक्षकगण आपला प्रश्न विचारू शकतो आणि जो चांगला प्रश्न प्रेक्षक विचारेल त्यांना सुद्धा आम्ही बक्षीस ठेवलेले आहेत. आकाशवाणी केंद्र Solapur आणि अ, Solapur स्त्री त्वचारोग संघटना हे दोन्ही मिळून आम्ही हा प्रोग्राम ठेवलेला आहे. आकाशवाणीमध्ये गेले दीड वर्ष आम्ही हा प्रोग्राम राबवत आहोत. Mission Beauty सुंदर मी होणार.